नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये श्रीगोंदा नगरपालिका इलेक्शनमध्ये अनेक ठिकाणच्या उमेदवारांची या ठिकाणी मुलाखती घेण्यात आल्या आणि या ठिकाणी आम्ही पूर्ण ताकदीनिशी श्रीगोंदा नगरपालिकेचे इलेक्शन लढवणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अनेक ठिकाणून या ठिकाणी उमेदवारीसाठी आले होते आणि या ठिकाणी चांगल्या पद्धतीची लढत वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पॅनेल उभं राहण्याची तयारी या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या आनंदात सर्व कार्यकर्त्यांच्या ज्यावेळेस नगर परिषदेचे इलेक्शन लागन आणि प्रचाराच्या भूमिकेत प्रचार यंत्रणा वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते बाळासाहेब आंबेडकरचे सुपुत्र सुजातदादा आंबेडकर यांची देखील सभा या ठिकाणी लावण्यासाठी आमचा जोरदार प्रयत्न राहणार आहे आणि त्यामुळे या इलेक्शनला जोरदार रंगत येणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते ह्या इलेक्शनसाठी सज्ज झालेले आहेत.